बघा मित्रांनो, <clears throat> सकाळी 6 वाजता आलो आम्ही गहू भरायला. अर्धा भरून झालाय, अर्धा भरायचा आहे. बगळे किती आहेत, जसं उजाडलंय तसं किडं खायला. तेव्हा तिकडे एक आहे. दोन माणसं लागतात, एक पुढं बारं देतं आणि एक मागं सांगतं द्या बारं. गेल्या वेळेस आमच्या गावावर काहीतरी रोग पडला होता तर गहू एवढं चांगलं नव्हतं झालं. ह्यावेळेस बरं आहे. हरभरा मेला पार. मका पण त्याच्यावर पण काहीतरी पडलं होतं, तांबारा. जरा औषध मारले मागच्या पाण्यात, आता जरा बरी झाली. शेळ्यांसाठी लावली होती. एक वाफोळी इथून तिथून बघा, लईच पार पिवळे झाले ते. सगळे म्हणत होते उपटून टाका, पण जे गवत त्याला औषध दिलं तर तेच सोडलं होतं. जरा जरा बरी झाली हिरवी. युरिया भेटाने आम्हाला. गव्हाला पण महाधन मारले, जरा पिवळा पडला होता, आता बरा आहे. सूर्य उगवलाय. बादाड्याने पुरं भिजले माणूस. द्या बरं बारं द्या, पाणी खाली आलं पार. मध्ये मध्ये मोहरी टाकली होती, मोहरीचं कसं तुरं निघाले बघा. गावामध्ये लय मस्त आहे ती मोहरी, वर्षभर भाजीला टेन्शन नाही. आता निसवायला लागलाय गहू. हे पहा. म्हणजे ते पोटरीत आलाय बोलतात ना, तसा झाला आता. कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा.